नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's Recipe मध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत बल्ब, त्यासोबतच कोरफड या दोन्हीच्याही अशा भन्नाट अशा tips बघणार आहोत, ज्या tips तुम्हाला नक्कीच उपयोगी पडतील, सोबतच भरपूर पैशांची बचत करतील. चला मग आपली पहिली टीप आहे ती म्हणजे अशा प्रकारे कोरफड. कोरफड ही सगळ्यांकडे असते आणि सगळ्यांच्या घरामध्ये कुंडीमध्ये आपण कोरफड ही लावतो, कारण आयुर्वेदामध्ये कोरफडीला विशेष महत्त्व आहे. सोबतच वजन कमी करण्यासाठी आयुर्वेदामध्ये देखील कोरफड वापरली जाते. कोरफडीचा रस प्यायल्याने आपलं पित्त देखील कमी होतं. सोबतच कोरफड ही आहारामध्ये म्हणजेच एक चमचाभर जर दररोज खाल्ली तर त्याचे वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला बेनिफिट हे मिळत असतात. प्युअर कोरफड खाणं खूप जास्त गरजेचं आहे, म्हणजेच अशा प्रकारे ताज्या पानामधून मिळणारी. आता आपल्याला ही केसालाच लावायची आहे, त्यामुळे मी याचा गर कंगव्याने काढतीये. कंगव्याने गर काढायला गेलात तर सहजरित्या गर याचा असा व्यवस्थित प्युरीमध्ये निघतो, गाठ यामध्ये किंवा गुठळी राहत नाही. त्यामुळे मी याला दोन्ही बाजूंनी कट करून घेतले आणि ह्या पानाला मधोमध कट करून आतमध्ये जो गर आहे त्याला कंगव्याने असं काढून घेतेय. कंगव्याचे धारदार असे टोक असतात, त्यामुळे यामधला गर सहजरित्या बाहेर निघतो. इथे आपला गर वेगळा झालाय, सेपरेट झालाय, म्हणजेच ह्याचं अशा पद्धतीचं लिक्विड मिळालेलं आहे. ते प्लेटमध्ये काढले आपण. छान स्वच्छ अशी प्लेट घ्यायची, त्यामधला गर असा काढून घ्यायचा. बघा, मिक्सरला फिरवायची गरज लागत नाही किंवा जास्त मेहनत घ्यायची गरज नाही लागत. एखादा स्वच्छ कंगवा घेऊन मग त्याने आपल्याला हा गर असा घासून काढायचा आहे. मस्त असा इथे लिक्विड फॉर्ममध्ये आपल्याला कोरफडीचा गर मिळालेला आहे, किंवा तुम्ही कोरफडीचं जेलसुद्धा याऐवजी घेऊ शकता. बऱ्याच वेळा आपल्याकडे कोरफड नसते, म्हणजे प्युअर कोरफडीचं पान नसतं, त्यामुळे आपण कोरफडीचं त्याऐवजी गर जरी घेतला, म्हणजे ओरिजिनल तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मेडिकलमध्ये मिळतं बघा कोरफडीचं जेल, तर ते ॲलोवेरा जेल वापरा, काहीच हरकत नाही आहे. 2 चमचे घ्यायचं आहे. आणि इथे बघा, पान जरी घेतलं तरी 2 इंच एवढं पान घ्यायचं कट करून आणि त्यातला गर काढून घ्यायचा. यामध्ये कोणता शॅम्पू वापरायचा आहे, म्हणजे जो कोणता तुम्ही शॅम्पू केसासाठी वापरत असाल तो 1 रुपयाचा शॅम्पू असेल, 2चा असेल, एक पॅकेट घ्यायचे फक्त, जास्त क्वांटिटीत नाही. चमच्याभर शॅम्पू असेल तरी चालेल. बाटलीमधील शॅम्पू तुम्ही काढत असाल तर तुम्ही 1 चमच्याभर मोजून घ्या आणि 2 चमचे कोरफडीचा गर घ्या. दोन्ही आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे असं व्यवस्थित, आणि धुतलेल्या केसांवर, स्वच्छ केसांवर आपल्याला हे लावायचं आहे. आणि केसांवर लावत असताना केस ही तेल न लावता, केसांना तेल न लावता आपल्याला हे मिश्रण केसांवर लावायचं, जेणेकरून याचा इफेक्टही छान होतो. त्यानंतर जेव्हा तुम्ही केस धुवून काढता तेव्हा केसांची शाईन खूप छान येते केसांना.
सोबतच केस गळती देखील थांबते. आता या ॲलोवेराचं जेल केसांना नियमितपणे तुम्ही लावलं म्हणजे आठवड्यातून 3 ते 4 वेळेस जरी लावलं, 4 दिवस जरी लावलं तरी तुम्हाला 4 दिवस केस नक्कीच धुवावे लागतील. तर हा गर कधी लावायचा आहे तर रात्रीच्या वेळी तुम्ही लावायचा आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशी जर केस धुवायचे असतील तर तुम्ही त्याला आदल्या दिवशी लावायचं आहे. त्या दिवशीसुद्धा तुम्हाला केस स्वच्छ असणं गरजेचं आहे आणि स्वच्छ केलेल्या केसांवर म्हणजे धुतलेल्या केसांवर हा गर लावून तुम्हाला तो गर तसाच रात्रभर ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा केस धुवायचे आहेत. त्यानंतर केस धुतलेले असतील त्याच्यानंतर त्या दिवशी लावा किंवा परत दुसऱ्या दिवशी तुम्ही त्या स्वच्छ केसांवरती हा गर लावा. आणि तेल तुम्ही लगेचच लावू नका. तुम्हाला तेल जर लावायचं असेल किंवा सवय असेल तेल लावायची तर आठवड्यातून एक वेळेस तुम्ही तेल लावा. आता मी लिंबाचा पाला तुम्हाला मध्येच दाखवला. जर ब्लाऊजचा वेगळ्या पद्धतीने विचित्र वास येत असेल म्हणजेच बघा, बऱ्याचदा ब्लाऊज जे आहे पावसाळ्या दिवसामध्ये घरात ठेवलेले कपडे असतात भरपूर किंवा न वाळल्यामुळे येणारा कुमट वास असतो किंवा ऊन नसल्यामुळे कपड्यांचा विशिष्ट पद्धतीने कुमट वास येतो. तर त्या रेग्युलर कपड्यांमध्ये थोडासा लिंबाचा पाला ठेवला तुम्ही तर नक्कीच कपड्यांचा वास नाहीसा होतो. सगळ्यात महत्त्वाचं बॅक्टेरिया असतात ते सुद्धा पूर्ण नष्ट होण्यासाठी लिंबाच्या पाल्याची मदत होते. लिंबाला सुद्धा आयुर्वेदात भरपूर महत्त्व आहे, त्यामुळे अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असलेला हा लिंबाचा पाला नक्कीच कुठल्याही कपड्यांमध्ये ठेवाल तर खूप जास्त तुम्हालाही त्याचा फायदा होईल. आता हे ब्लाऊज आहे तर मी हे ब्लाऊज रेग्युलर वापरातलं, याला छान नवीन करायचे, मला त्याच त्याच ब्लाऊजला घालावंसं वाटत नाही म्हणून याला मी थोडंसं रिन्यू करायचं ठरवलं. कसं करायचं ते सांगते. तुम्ही म्हणाल इस्त्री केली की रिन्यू होतं का, असं अजिबात नाही. थोडासा वेगळा लुक देण्यासाठी मी याला पहिल्यांदा प्रेस केलं छान असं. आणि हे बॉटल ग्रीन कलरचं ब्लाऊज आहे, कुठल्याही साड्यांवर इझिली मॅच होतं आहे, त्यामुळे यावर मी अशी स्लीवला डिझाईन तयार केली. यामध्ये मी वापरलेली आहे गोल्डन बॉल चेन आणि यामध्ये वापरलेले जे मणी आहेत ते फ्लॅट गोल्डन मणी आहेत, ज्याचा वापर करून मी ही डिझाईन तयार केलेली आहे. या पद्धतीने आपण ही डिझाईन क्रिएट केली आणि आता हे ब्लाऊज मी कुठल्याही साडीवरती इझिली वेअर करू शकते. आणि तुम्हाला आवडली की नाही माझी ही ट्रिक नक्की कमेंटमध्ये सांगा. ब्लाऊज कसं वाटलं ते सुद्धा सांगा. डिझाईन केल्यानंतरचं हे ब्लाऊज अतिशय सुंदर अशा पद्धतीने तयार झालं आहे. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे आपण केसांना जेव्हा हे ॲलोवेरा जेल लावतो तेव्हा त्यामध्ये शॅम्पू मिसळणं गरजेचं आहे. शॅम्पूऐवजी तुम्ही शॅम्पूच्या मध्येच तुम्ही कंडिशनर देखील थोडंसं मिसळू शकता आणि केसांना असं लावू शकता.
कसं लावायचं मी केसांना ते दाखवलं तुम्हाला आत्ताच व्हिडिओमध्ये. अगदी आपण हेअर्सला कसं तेल वगैरे लावतो, मसाज करतो तसंच लावायचं आहे आणि स्किनलासुद्धा छान मसाज होईल असं व्यवस्थित लावायचं. म्हणजे ॲलोवेरा जेल आपल्या स्किनला लागलं केसांच्या बुडाशी की मग नवीन केस यायला मदत होते, डॅन्ड्रफ असेल तो सुद्धा निघून जातो. अगदी केसांची छान क्लिनिंग आणि वाढसुद्धा छान होते, शाईन व्यवस्थित येते केसांवरती. ड्राय झाले असतील तर ड्रायनेस देखील जाण्यास मदत होते. तुम्ही हा उपाय एकदा नक्की करा, आठवड्यातून 3 ते 4 वेळेस करा. आणि पुढची आपली टीप आहे ती नक्की बघा. आता मी बल्ब घेतला एक आणि त्या बल्बवरती लावतीये गुलाबी कलरचं नेल पेंट. लाल किंवा गुलाबी कोणतंही लावा किंवा पिवळंही लावलं तरी चालेल, कोणत्याही कलरचं लावा. खूप छान असं इथे आपण या बल्बला पेंट करतोय. अगदी कलर लागला जाईल या पद्धतीने या बल्बवरती असं नेल पेंट लावून घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की याला नेल पेंट लावल्यानंतर या बल्बचं काय करायचं ते सांगते पुढे तुम्हाला. नवीन असाल तर तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, समोरच्या घंटीवर क्लिक करून ऑलवरही क्लिक करून ठेवा, जेणेकरून चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळतं आणि माझे सगळे व्हिडिओज तुम्ही इझिली पाहू शकतात. तर त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की आता हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे तुम्हाला आणि बघितल्यानंतर जर आवडला किंवा यातल्या काही tips आवडल्या तुम्हाला तर तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करायचं आहे व्हॉट्सअप आणि फेसबुकला, जेणेकरून हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचला जाईल. जे लोक आपल्या चॅनलशी कनेक्टेड नाही आहेत त्यांनासुद्धा कनेक्ट होता येईल. आणि चॅनलचे सबस्क्रायबरसुद्धा आपले 50K cross झालेले आहेत, म्हणजे 50K subscriber cross झालेत, त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. कारण की पहिला टप्पा आपण पार केलेला आहे, पण आपल्याला खूप खूप अजून पुढे जायचं आहे, तर सगळ्यांची साथ खूप जास्त गरजेची आहे. नक्की असेच व्हिडिओ बघत जा, शेअर करत जा आणि कुठून व्हिडिओ बघताय ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत जा. मला खूप छान वाटतं ते वाचल्यानंतर, तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय हे वाचल्यानंतर. तर मी आता काय केलं आहे की माझा जो पहिला बल्ब होता तो काढलेला आहे आणि त्या ठिकाणी हा बल्ब लावला आहे. तर फरक हा होतो की गुलाबी अशा रंगाचा छान फ्लॅश पडतो.
कधीतरी रिकाम्या बल्बच्या ठिकाणी एखादा रंगीत बल्ब लावून ठेवा, छान वाटतं अशा उजेडात सुद्धा जेवायला आणि घरच्या घरीसुद्धा छान अशी रंगीत बल्ब आपल्याला बनवता येतात. आवडली असेल ट्रिक तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनीच शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.
पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओ.